नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वणी येथील सप्तशृंगी फार्मर्स प्रोड्युसर लिमिटेड कंपनीच्या वतीने आज प्रथमच इटली येथे चोवीस टन कांदा रवाना करण्यात आला. इटलीत या कांद्याला पसंती मिळाली तर आठवड्याला दोन कंटेनर इतक्या कांद्याची निर्यात शक्य आहे. इटली येथील एका व्यापाऱ्याने हा चोवीस टन कांदा सव्वा अकरा रुपये प्रति किलो दराने खरेदी केला आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता हा कंटेनर दिंडोरी येथून मुंबईला रवाना झाला. आज सकाळी जहाजामार्फत तो इटलीला पाठवण्यात आला. बावीस दिवसाच्या प्रवासानंतर हा कांदा इटलीत पोहोचेल. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त आकाराचा कांदा हवा ही खरेदीदारांची अट होती. त्याचप्रमाणे सप्तशृंगी फार्मर्स प्रोड्युसर कंपनीने त्यांच्या नऊ शेतकरी सभासदांकडून चौदा टन कांदा खरेदी केला. उर्वरित दहा टन कांदा उमराणी येथील कंपनीकडून खरेदी करण्यात आला. खरेदीदाराने कांदा खरेदीविषयीची विचारणा केल्याची माहिती मिळाली आणि निर्यातीला सुरुवात झाली. प्रयोग यशस्वी झाल्यास कांदा उत्पादकांना नक्कीच फायदा होणार. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सध्या या कांद्याला कमाल सहाशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे सहा रुपये प्रति किलो दर मिळत आहे. निर्यातीचा हा प्रयोग यशस्वी झाल्यास जिल्ह्यातील कांदा उत्पादकांना फायदा होईल अशी आशा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.